Dharmasankat आणि KarnachiNishta. एक. गुप्त भेट. महाभारताचे युद्ध अटळ झाले होते. एक संध्याकाळ कर्णाच्या जीवनात सर्वात मोठे धर्मसंकट घेऊन आली. त्याची आई कुंती त्याला गुप्तपणे भेटायला आली. कुंतीने त्याला जन्मदात्या आईवडिलांची, सूर्य आणि स्वतःची ओळख सांगितली. कर्णाला धक्का बसला. ज्या पांडवांना तो शत्रू मानत होता, तेच त्याचे सख्खे भाऊ होते. दुसरे, आईची विनंती. कुंतीनं डोळ्यांत अश्रू आणून कर्णाला विनंती केली, माझ्या बाळा, तू माझा ज्येष्ठ पुत्र आहेस. तू पांडवांचा मोठा भाऊ आहेस. कौरवांची साथ सोडून तू पांडवांच्या बाजूने ये. तू धर्माच्या बाजूने उभा राहिलास तर हे युद्ध टळेल किंवा किमान माझे सर्व पुत्र एकत्र राहतील. तीन. कर्णाचे धर्मसंकट. कर्णाचे मन तीव्र संघर्षात अडकले. एका बाजूला जन्मदात्या आईचे प्रेम आणि धर्म, पांडवांची बाजू, तर दुसऱ्या बाजूला त्याला आयुष्यभर सन्मान देणाऱ्या आणि मदत करणाऱ्या मित्राला, दुर्योधनाला दिलेले वचन आणि त्याची निष्ठा. आईचे कर्तव्य. आईची इच्छा पूर्ण करणे हाही धर्म होता. मित्राप्रती निष्ठा. दुर्योधनानं त्याला राजा बनवले होते. त्याचे ऋण फेडणं हे त्याचे कर्तव्य होते. चार. निष्ठेचा अंतिम निर्णय. कर्णानं एक दीर्घ श्वास घेतला आणि शांतपणे कुंतीला उत्तर दिले, माता, मला आज तुम्ही माझी खरी ओळख सांगितली, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. पण ज्या समाजानं आणि गुरूंनी मला नेहमी उपेक्षित ठेवले, त्यावेळी फक्त दुर्योधनानं मला मित्र म्हणून स्वीकारले आणि सन्मान दिला. मी त्याला वचन दिले आहे. कर्ण पुढे म्हणाला, माझी निष्ठा ही माझ्या मित्राच्या ऋणानं बांधलीये. आज जर मी त्याला संकटात सोडून तुमच्या बाजूनं आलो, तर मी सूतपुत्र म्हणून जगलो, पण कृतघ्न म्हणून मरेन. वचन पाळणं, दिलेला शब्द जतन करणं हाच माझा धर्म आहे. पाच. कर्णाचे अंतिम वचन. कर्णानं कुंतीला वचन दिले, तुमचे दुःख मला कळते, पण मी दुर्योधनाचा पक्ष सोडणार नाही. मात्र मी तुम्हाला वचन देतो की युद्धात अर्जुन वगळता मी तुमच्या कोणत्याही चार पुत्रांना मारणार नाही. युद्ध संपल्यावर तुम्हाला पाच पुत्र पांडव मिळतीलच. मग ते अर्जुनासह मी असो किंवा मग अर्जुनासह माझे भाऊ. या कथेतील बोध. जीवनात जेव्हा धर्मसंकट येते, तेव्हा तुमच्या मूल्यांवर आणि तुम्ही दिलेल्या वचनांवर ठाम राहणं हे सर्वात मोठे कर्तव्य असते.